नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वेगळ्या मराठवाड्याच्या मागणीबाबत श्रीहरी अणे यांच्या वक्तव्याचे विधिमंडळात तीव्र पडसाद. अणे यांचं मत वैयक्तिक असल्याचं एकनाथ खडसेंचं स्पष्टीकरण. मुख्यमंत्री उद्या सभागृहात मांडणार सरकारची भूमिका. दलित, आदिवासी आणि वंचितांसाठीच्या आरक्षणात बदल होणार नाही, पंतप्रधानांचं आश्वासन. क्षयरोगावरचं अधिक प्रभावी औषध आजपासून रुग्णांच्या सेवेसाठी दाखल. आणि आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी छगन भुजबळ यांच्याशी संबंधित साखर कारखाना आणि भूखंडावर ईडीची जप्ती. पाहूया सविस्तर वृत्त. राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी जालना इथं स्वतंत्र मराठवाड्याच्या मागणीसंदर्भात केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद आज राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सदनात उमटले. या मुद्द्यामुळे सदनात वारंवार गदारोळ झाल्यानं दोन्ही सदनांचं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. त्यापूर्वी मराठवाडा, खानदेश, विदर्भ वेगळे करण्याची सरकारची भूमिका नाही, इच्छाही नाही. या संदर्भात अणे यांनी केलेलं वक्तव्य ही सरकारची भूमिका नाही, त्यांच्यावर जी कारवाई करायची असेल ती करण्यात येईल. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या सकाळी आपली भूमिका स्पष्ट करतील असं एकनाथ खडसे यांनी विधानसभेत सांगितलं. मात्र गदारोळ कायम राहिल्यानं सदनाचं काम अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांनी कळवलं आहे. त्याआधी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अणे यांच्या वादग्रस्त वक्तव्याबाबत स्थगन प्रस्ताव मांडत आक्षेप नोंदवला. अणे यांनी अखंड महाराष्ट्राचा अवमान केला असल्यानं सरकारनं त्यांचा राजीनामा त्वरित घ्यावा अशी मागणी विखे पाटील यांनी केली. तर राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केल्याचं वृत्त आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलं आहे.
महाराष्ट्राची दिशाभूल व्हावी, महाराष्ट्रातले महत्त्वाचे दुष्काळासारखे आणि मांडलेल्या अर्थसंकल्पातला फोलपणा उघड होऊ नये म्हणून महाराष्ट्रात गोंधळ निर्माण करण्याचा, वैचारिक गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न श्रीहरी अणे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि पक्ष करतंय. आणि म्हणून आज एकमुखाने विरोधी पक्ष अधिक शिवसेना यांच्या वतीनं केलेली मागणी जर सभागृहात मान्य झाली असती आणि जे मुख्यमंत्र्यांना करणं सहज शक्य होतं ते न करता आजचा दिवस पूर्णपणाने सभागृह तहकूब करून हा महाराष्ट्रातला वैचारिक गोंधळ जास्त काळ चालू ठेवणं, आजचा दिवस उद्यापर्यंत ढकलणे आणि महाराष्ट्रात एक वेगळा चुकीचा मेसेज देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतोय.
श्रीहरी अणे यांच्या वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेतही उमटले. सरकारनं अणे यांची पदावरून त्वरित हकालपट्टी करावी अशी मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. राज्याचे महाधिवक्ता म्हणून काम करत असताना अणे स्वतंत्र मत कसं काय व्यक्त करू शकतात असा प्रश्न धनंजय मुंडे यांनी प्रस्ताव मांडताना उपस्थित केला.
आज वेग एकशे पाच हुतात्मा पत्करलं. या वेळोवेळी प्रत्येक दिवशी जर हे राज्याचे महाधिवक्ते या हुतात्म्याचा अपमान करत असतील सभापती महोदय, या संयुक्त महाराष्ट्राच्या अखंड लढाईमध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं त्या प्रत्येक माणसाचा जर या ठिकाणी प्रत्येक माणसाचा जर या ठिकाणी महाधिवक्ते अपमान करत असतील सभापती महोदय, तर हे बरोबर नाही. राज्य सरकारने अगोदर या महाधिवक्त्याला त्यांच्या पदाहून दूर करावं.
काँग्रेसनं आणि अन्य पक्षांच्या सदस्यांनीही मुंडे यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. याला शेकापचे जयंत पाटील यांनीही दुजोरा दिला. शिवसेनेचा एकही सदस्य यावेळी सभागृहात उपस्थित नव्हता असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. देशातले दलित, आदिवासी आणि वंचितांसाठीच्या आरक्षणात बदल होणार नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं आहे. कोणीही हिरावून घेण्यासारखा हक्क नसल्याचंही पंतप्रधान म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवी दिल्लीतल्या राष्ट्रीय स्मारकाची आधारशिला ठेवल्यानंतर डॉक्टर आंबेडकर स्मृती व्याख्यानमालेत ते आज बोलत होते. आरक्षणाबाबत विरोधकांनी राजकीय कारणास्तव भाजपाविषयी अपप्रचार चालवला असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. भाजपा सरकारच्या काळात आरक्षणाचं कोणतंही नुकसान झालं नसल्याचंही पंतप्रधान म्हणाले. सरकार एकशे त्र्याऐंशी देशात बाबासाहेबांची एकशे पंचविसावी जयंती साजरी करणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. दोन हजार अठरापर्यंत बाबासाहेबांच्या या स्मारकाचं काम पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं असून चौदा एप्रिल दोन हजार अठराला उद्घाटनासाठी येण्याचं आश्वासनही पंतप्रधानांनी आज दिलं.
जो मानव से कुछ ऊपर है वो बाबा साहब आंबेडकर थे कि जब उनके हाथ में कलम थी, कोई भी निर्णय करने की ताकत थी, लेकिन आप पूरा संविधान देख लीजिए, पूरी संविधान सभा की डिबेट देख लीजिए, बाबा साहब आंबेडकर की बातों में, वाणी में, शब्द में कहीं कटुता नजर नहीं आती है, कहीं बदले का भाव नजर नहीं आता है।
क्षयरोगाविरुद्धचा लढा अधिक तीव्र करण्याच्या उद्देशानं तयार केलेलं बेडाक्विलिन हे क्षयरोगावरचं नवीन औषध केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उपलब्ध करून देण्यात आलं. औषधालाही दाद न देणाऱ्या क्षयरोगावर बेडाक्विलिन हे औषध परिणामकारक ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. दिल्ली, मुंबई, चेन्नई, गुवाहाटी आणि अहमदाबाद इथल्या प्रमुख सरकारी रुग्णालयामध्ये हे औषध मिळू शकेल. क्षयरोगाचं निदान जलद गतीनं करणाऱ्या सीबीनॉट यंत्रापेक्षा अधिक प्रगत अशा पाचशे सीबीनॉट यंत्र आजपासून रुग्णांच्या सेवेसाठी खुली करण्यात आली. हे यंत्र पूर्णपणे स्वयंचलित असून अवघ्या दोन तासांच्या आत आजाराबद्दलचा अहवाल देतो असंही नड्डा म्हणाले. भारतात दरवर्षी क्षयरोगाची लागण झालेले बावीस लाख रुग्ण आढळतात, तर अंदाजे दोन लाख वीस हजार रुग्णांचा यात मृत्यू होतो असंही नड्डा म्हणाले. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याशी संबंधित साखर कारखाना आणि जमिनीवर सक्तवसुली संचालनालयानं आज जप्तीची कारवाई केली. नाशिक जिल्ह्यात मोक्याच्या ठिकाणी असलेला दोनशे नव्वद एकर क्षेत्राचा भूखंड आणि साखर कारखाना या मालमत्तेची अंदाजित किंमत पंचावन्न कोटी रुपये असल्याचा संचालनालयाचा कयास आहे. छगन भुजबळ यांच्या मालकीच्या आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या या मालमत्तेवर मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याखाली संचालनालयानं आज जप्तीचा आदेश काढला. भुजबळ यांच्या कंपनीनं दोन हजार दहा साली गिरणा साखर कारखान्याची खरेदी मूळ किमतीपेक्षा कितीतरी कमी किंमत दाखवून केली होती असं सूत्रांनी सांगितलं. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातली जप्तीची चौथी कारवाई असून याआधी दोनशे ऐंशी कोटी रुपयांची स्थावर आणि इतर संपत्ती संचालनालयानं जप्त केली आहे. जलसंवर्धन उपक्रमाची स्वच्छ भारत अभियानाशी सांगड घातल्यास हे अभियान अधिक व्यापक होईल असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी ठाणे इथं सांगितलं. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आणि नवी दिल्लीतल्या पब्लिक पॉलिसी रिसर्च सेंटर यांनी आयोजित केलेल्या युवा भारत पॉलिसी पार्लमेंटच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. महात्मा गांधीजींच्या खेड्याकडे चला या संदेशाचा युवकांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. राज्यात पडणारा दुष्काळ, हवामानाशी संबंधित अनियमितता यावर कृषी विद्यापीठाने अधिक संशोधन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. चांगल्या संशोधनाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी कृषी संशोधन संस्था आणि कंपन्यांनी संयुक्त व्यासपीठ तयार करावं अशी सूचना त्यांनी केली. लोकशाहीचं प्रशिक्षण मिळण्यासाठी पॉलिसी पार्लमेंट उपयुक्त असल्याचं प्रबोधिनीच्या अध्यक्षांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या देवनार कचरा भूमीला लागलेल्या आगीच्या तपासासाठी पर्यावरण मंत्रालयाचं दोन सदस्यीय विशेष पथक पाठवण्यात येईल अशी माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली आहे. पर्यावरण मंत्रालयाचं हे पथक आठवडाभरात अहवाल देणार आहे. या आगीतून हानिकारक वायू बाहेर पडत असल्याची बाब चिंताजनक असल्याचंही जावडेकर म्हणाले. या आगीमागे घातपात असल्याच्या शक्यतेविषयी विचारणा केली असता या पथकाचा अहवाल आल्यानंतरच ते स्पष्ट होईल असंही त्यांनी सांगितलं. जावडेकर यांनी आज मुंबईच्या आयुक्तांशी या आगीसंदर्भात दूरध्वनीवरून संवाद साधला. देवनार कचरा भूमीवर दोन दिवसांपूर्वी आग लागली आहे. आज सकाळी इथं परत नव्याने आग पसरत होती.
उस्मानाबाद जिल्ह्यात उन्हाळ्याची सुरुवात होताच पाणी टंचाईची स्थिती अधिकच बिकट होऊ लागली आहे. जिल्ह्यात केवळ आठ दशांश टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरवरच अवलंबून राहावं लागत आहे. उस्मानाबाद तालुक्यातल्या कोलेगाव इथं आठवड्यातून एकदाच टँकर येत असल्यामुळे टँकर येताच नागरिकांची झुंबड उडत आहे. टँकरची संख्या वाढवावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
पाणी पुरतं कधी दोन, कधी एक एक घागर मिळते दोन तीन दिवस. पुन्हा एखाद्या वेळेस बाहेरून आणता, कुठून दोन दोन पाच पाच किलोमीटरवरून सायकलवर आणता, पुन्हा कधी बैलगाडी झुकता, परगावून आणावं लागतंय. सध्या तर इथं पाणीच उपलब्ध नाही.
जिल्ह्यातल्या दोनशे गावं आणि नऊ वाड्यांना दोनशे एक्क्याण्णव टँकर्सद्वारे पाणीपुरवठा केला जातो. जिल्हा प्रशासनानं टँकरसाठी दोनशे एकाहत्तर विंधन विहिरीचं अधिग्रहण केलं आहे. नगरपालिका पाणीपुरवठा तलावात चर खोदणं यासारख्या उपाययोजनांवर जिल्हा प्रशासनाचा विशेष भर आहे.
सप्टेंबरपर्यंत आम्ही टंचाई आराखडा हा तयार केलेला आहे. त्या व्यतिरिक्त जवळपास पावणे तीनशे आमचे सुरू आहेत. जवळपास अकराशे विहीर आणि बोहर अधिग्रहण आणि एकशे त्र्याण्णव गावं ही सिव्हिअर स्कार्सिटीची आहेत. त्यापैकी आम्ही मॅक्झिमम गावामध्ये आता टँकर दिलेले आहेत. आम्ही तीन प्रकारची गावं ही डिवाइड केली, सिव्हिअर स्कार्सिटी, मॉडरेट स्कार्सिटी आणि स्कार्सिटी. हे भुत्र्यामध्ये आताच आम्ही परांडा नगरपालिकेसाठी परवानगी दिलेली आहे बुडकी घेण्याची, आणि तिथे जर बुडकी घेऊन पाणी लागलं जी एस डी एच्या अहवालानुसार तर अर्ध्या परांड्याचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होतो.
मानवी जीवनात पाण्याचं महत्त्व विशद करण्यासाठी कोल्हापुरात आज जलपरिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीनं आयोजित या परिसंवादात जलतज्ज्ञांनी आणि पर्यावरण तज्ज्ञांनी पाण्याचं महत्त्व विशद केलं. रिफ्यूज, रिड्यूस आणि रियूज या त्रिसूत्रीवर आधारित पाण्याच्या पुनर्वापराबाबतची माहिती पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड यांनी दिली. तर भूजलाचं पुनर्भरण, काळजी, गरज या विषयावर जलतज्ज्ञ डॉक्टर अनिलराज जगदाळे यांनी मार्गदर्शन केलं. जलदिनाचं औचित्य साधत यावेळी दसरा चौकातून रॅलीही काढण्यात आली होती. पर्यावरण रक्षणासाठी जैवसाखळी अबाधित राखण्यासाठी जंगलांचं रक्षण संवर्धन अतिशय महत्त्वाचं आहे. वनांचं महत्त्व जनतेच्या मनात ठसावं याविषयी जागृती व्हावी आणि आजच्या पिढीबरोबर भावी पिढी अबाधित राहावी या उद्देशानं एकवीस मार्च हा दिवस जागतिक वनदिन म्हणून साजरा केला जातो. देशासह राज्यातही यानिमित्त कार्यक्रम झाले.
नागपूर वन खात्याच्या वतीनं आज शहरात एका सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वनसंरक्षणाचा संदेश देणाऱ्या या रॅलीचा शुभारंभ सामाजिक वनीकरण विभागाचे उपमहासंचालक किशोर मिश्रीकोटकर यांच्या हस्ते झाला. वनदिनाच्या निमित्तानं आज शहरात शालेय मुलांची रॅली, पथनाट्य यासारखे कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. बुलढाणा वन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग आणि हरित सेनेच्या वतीनं बुलढाण्यात जनजागृती रॅली, वृक्षारोपण आणि चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असून त्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. वनराई फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य वनरक्षक पदोन्नत वनपाल संघटनेच्या वतीनं नागपुरात जागतिक वनदिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वन्यजीव संवर्धनासाठी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या निमजी गावचे सरपंच तसंच वनव्यवस्थापन समितीला राज्याचे मुख्य वनसंरक्षक स्वर्गीय उत्तमराव पाटील स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला मुख्य वनसंरक्षक श्री श्री भगवान, न्यायमूर्ती अरुण चौधरी यांच्यासह अनेक मान्यवरही उपस्थित होते. आज जागतिक वनदिन यानिमित्त वनांचं महत्त्व आणि पर्यावरण संवर्धनासाठी सर्वसमावेशक प्रयत्न याविषयी अधिक प्रकाश टाकण्यासाठी वन आणि पर्यावरण अभ्यासक डॉक्टर नंदकुमार मोघे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नंदकुमारजी नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आंतरराष्ट्रीय वनदिन आहे.
नमस्कार.
मला वाटतं संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि शेती संघटनेच्या देशांनी यासाठी वनदिनाचं केलेलं आहे. पण मुळात जेव्हा वनदिन आपण साजरा करतो, आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा करतो, कुठेतरी आपण अतिशय या इतक्या महत्त्वाच्या विषयाबाबतीत फार उदासीन आहोत आणि आता त्याची फळं आपण भोगतोय म्हणण्यापेक्षा आता म्हणजे त्याचे दुष्परिणाम भोगतो, त्यामुळे हा दिन साजरा करण्यात येतो. काय गरज नेमकी तेव्हा निर्माण झाली?
खरं तर हा प्रश्न मला मी सत्याऐंशी साली ब्या ब्याऐंशी ते सत्याऐंशी नॅशनल पार्क डेव्हलप करत असताना मला पडलेला होता. त्यावेळेला मला जाणवत होतं की हे जे एवढं प्रचंड आमचं नॅशनल पार्क आहे ते कुठेतरी आक्रस्त आहे.
हो.
वास्तविक अकरा प्रकारच्या विविध वनसंपदेनी समृद्ध असा आमचा देश आहे.
हो.
त्याच्यामध्ये हरित वनराजी म्हणजे ज्याला म्हणतात ग्रीन, आमच्या म्हणजे हरित याच्यापासून सदाहरित वनांच्या प्रकारापासून तर कंटक चर्मी ते लिटोरियन टायडल स्वॅम्प फॉरेस्ट, भरती ओटी लगत किनाऱ्याजवळचा जो प्रदेश आहे, इतकं विविध प्रकार आमच्याकडे असताना, दंडकारण्य सगळं प्रचंड जंगल आमच्याकडे असताना हे सगळं हळूहळू हळू कमी का होत चाललं?
हो. हो.
आणि मला खूप चिंता पडायची की हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा वनदिन निदान आपल्या देशात तरी साजरा करण्याची जरूर पडू नये असं मला मनापासून वाटत असतं.
बरोबर.
माझ्या विविध लेखात, माझ्या मुलाखतीत मी नेहमी सांगत असे की आमच्या देशाला ह्याची जरूर नाही. म्हणजे हे दुर्दैव आहे की आज आम्हाला हे करावं लागतं. म्हणजे हा जागतिक नाही, आगतिक वन दिन आज झालेला आहे.
बरोबर, दुर्दैवाने गोष्ट खरी. आजही मला वाटतं राज्य शासनाच्या ज्या काही त्यांचं आलं दोन कोटी वृक्ष लावण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. मुळात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे. काही पक्ष्यांच्या प्रजातीही नष्ट होत आहेत. काल आपण आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस स्पॅरो डे काल हे झाला. मुळात हे असे प्रकारचे वृक्ष लागवडीचं नियोजन होतं, कशा प्रकारे खरं नियोजन केलं पाहिजे, कशा प्रकारे लागवड त्याची केली पाहिजे आणि ही जी पक्ष्यांच्या प्रजाती नष्ट झाल्या त्यामागची नेमकी कारणं कोणती वाटतात?
खरं तर हा पण मगाशी मी म्हटलं जसं जसं वनदिन का साजरा करावा तसा हाही प्रश्न आहे. आणि फक्त वृक्षतोड झाल्यामुळे पक्षी कमी झाले असं नाही, एन्व्हायरमेंटचा बॅलन्स वृक्षांच्यामुळे संपलेला आहे.
हम्म. हो
आता उदाहरणार्थ हे जे विविध पक्षी आहेत, आता कोतवाल पक्षी आहे, त्याला विशिष्ट कीटक खायला लागतात.
हो
ते कीटक ज्या झाडावरती ज्या फुलावरती जे किडे असतात ते नाहीसे झाले. आता खंड्या पक्षी आहे, त्याला पाणवठा लागतो, करकोच्या त्या पाणवठा लागतो.
हो.
पण काय होतं की तो जो पाणवठा आहे ते आता त्यांचे अटक चालले, नष्ट झालेले आहेत.
हो.
मग त्याच्यामुळे हळूहळू हे प्रजाती नष्ट होत जातात. आमच्याकडे मायग्रेटरी पक्षी येतात ते पण खूप कमी झाले.
हो.
सुदैवाने मी ऐकलं की यावर्षी खूप चांगले आलेले आहेत, तर त्यांच्या शिकारी होतात.
आणि ते बघायला पण खूप लोक मुंबईत गेलेली होती. मग आम्ही आमच्या वाहिनीवर पण ते दाखवलेलं होतं.
होय होय, हां मी बघितलं, मी नेहमी त्याचे मी अगदी केअरफुल असतो.
हम्म.
पण हे जे जे चाललेलं आहे की नुसतंच वृक्ष नाही की जो संपूर्ण जी आपल्याला म्हणजे जसं डोंगर झाले, पाणवठे झाले, हवामान झालं, प्रदूषण, या सगळ्यांचा एकत्रित परिणाम.
हम्म. हम्म. हम्म.
आता मुंबईसारख्या शहरामध्ये इतक्या चिमण्या असतात अंगणात खेळायच्या, आता एक चिमणी दिसते, अरे चिमणी दिसते बघा.
हो. हो.
तर हे सगळं जे सगळं चाललेलं जे आहे ते बेसिक कारण ठीक आहे का म्हणजे वनसंपदा नष्ट होत चालली, पण त्याच्यामुळे पर्यावरणावरती जो परिणाम झाला आहे हा अतिशय म्हणजे घातक परिणाम झालेला आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे मला प्राकर्षाने वाटतं.
हो. दुसरी गोष्ट आता मराठवाड्यातली दुष्काळी स्थिती जर आपण पाहिली, आज आत्ताच आपण आपल्या बातमीपत्रातही आपण हे पाहिलं, ही स्थिती बघता वनक्षेत्र वाढवण्याची नेमकी गरज आपल्याला दिसते. पण वनक्षेत्र वाढवणं म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे की आपण म्हणतो वृक्षांची लागवड, आपल्याकडे छोटे छोटे रोपं लावली जातात, शाळांमधनं वगैरे आपण रोपं वाटली जातात, पण त्याचा एकत्रित परिणाम, क्युम्युलेटिव्ह इफेक्ट त्याचा होतो का, त्याचं काही आपल्याला दिसतं का? आपण काही वनपट्टे आपण तयार केलेले आहेत म्हणून हा प्रश्न विचारतोय.
नाही नाही, आपण काम करतोच आहे, सरकारी काम करताय, इतरही एजन्सीज काम करतायत, काही स्वयंसेवी संस्थाही काम करतात, पण झालेलं नुकसान इतकं भयानक आहे की साधारण नॅशनल स्टिप्युलेशन पॉलिसीप्रमाणे thirty three and half percent हे वनप्रदेश पाहिजे.
हो. हम्म. हो.
आज महाराष्ट्रात जर उदाहरण घ्यायचं, एक कोटी हेक्टर पडीक जमीन आहे, एक कोटी हेक्टर छोटी ही नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे जे संबंध चाललेलं आहे किती तुमचे म्हणजे हात तोकडे पडतात.
हो, प्रयत्नांना कुठेतरी हे पडतायत.
प्रयत्नांना म्हणजे प्रयत्न चालू आहेत, पण हे अधिक मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
आणि मुख्य म्हणजे वनाचा हा जो ऱ्हास होतोय त्याच्यामुळे तुम्ही बघाल की आज प्रदूषणावरती परिणाम, पर्यावरणावरती परिणाम झालेला आहे, पाऊस काळा संबंध नष्ट होत चाललेली आहे.
हम्म. हो. हो.
आज पाऊसच होत नाही, आमचे तलाव संबंध कोरडे पडतात, एक एक दीड दीड इंच पाणी त्याच्यात राहत आहे.
बरोबर.
आणि ह्या सगळ्याला माझं एकच मत होतं की आमच्या लहानपणी एक बिरबलांची गोष्ट सांगायची की अकबर बादशाच्या दरबारात एक मनुष्य होता म्हणा की मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्याकडे खूप तज्ज्ञ, मी सबंध भारत देश फिरलो पण हे मला कोणी सांगू शकलं नाही, आपल्याकडे जे विद्वान माणसं आहेत ते उत्तर देतील का?
हम्म. हम्म. हम्म.
तर अकबर बादशाह चिंतेत म्हणा, बोला म्हणे तुमचा प्रश्न काय? तर त्यांनी असं विचारलं की विडा का रंगला, विडा का रंगला नाही, म्हणजे पान का फिरलं नाही?
हम्म.
त्यांचं असं म्हणणं होतं घोडं का अडलं, भाकरी का करपली?
हम्म. न फिरलं.
न फिरल्यामुळे एकच बिरबलाने उत्तर दिलं आणि सगळ्यांनी वाहवा केली.
हो.
तसं ह्या सगळ्याचं जे बेसिक आहे ती आमची अफाट वाढणारी जी लोकसंख्या, काहीही केलं तरी ती कमी पडत नाही आणि जमिनीवर ताण सबंध जंगलं नष्ट होत आहेत.
हम्म. हो, त्यामुळे जमिनीवर ताण येतो आणि त्याचा बदल, जीवनशैली आपल्या बदलते मुळात.
आता आमचं खारफुटी जंगल बघा तुम्ही, हे मुंबईला सुनामी लाटापासून वाचवण्यासाठी ते छातीचा कोट करून उभे आहेत, तेही संपतायत, ते कट करून त्याच्यावर ते झोपड्या
हो हो, बरोबर. आणि यासाठी कुठेतरी आपला इंडिव्हिज्युअल म्हणजे व्यक्तीचंही त्याच्यात ते आहे की आता आपण होळीसारखा सण आता तोंडावर आलेला आहे, कुठेतरी प्रतिकात्मक हे सण साजरे करण्याचं हेही आपण ठरवत नाही की होळी म्हणजे वृक्षतोड होणार, ही होणार, निसर्गाचं भान आपण ठेवत नाही आणि त्याचा एवढी जनजागृतीचा सुद्धा लोकांवर फारसा परिणाम होत नाहीये. त्यासाठी काही विशेष प्रयत्न होता की मला वाटतं आपल्या राज्य सरकारची ट्री अथॉरिटी ही एक त्यांनी केलेली होती संघटना, या म्हणजे त्यात विशेष काही फंड्सही होते, म्हणजे सरकारी प्रयत्न करते या दृष्टीने, काय सांगाल?
हो, सरकारचे प्रयत्न चालू आहे, पण होतं काय, पुन्हा हेच उदाहरण आहे की घोडा का अडला, ही जी अफाट वाढणारी जी लोकसंख्या झालेली आहे. आता मी म्हणजे मी फक्त एक दोन चार लाकडं आणली हो, पण अशी मुंबईमध्ये एक कोटी पन्नास लाख लोकांची आपली लोकसंख्या आहे, ज्या चारशे सदतीस स्क्वेअर किलोमीटर आयलंडवरती जास्तीत जास्त पन्ना चाळीस लाख लोक राहू शकतील, असे इतके माणसं आहेत.
हो. हो बरोबर बरोबर
आता तुम्ही आणि मी म्हणतो आपण दोन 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 लाकडं आणली हो, अशी या लोकांनी जर मल्टिप्लाय केली तर किती मोठं जंगल कापलं जाईल.
हो हम्म
आणि त्याच्यामुळे लोकांच्या जागृती आहे, त्यांचे हे तोकडे पडत आहेत कारण आपल्याकडे ते मीन्स नाही आहेत.
हम्म हो
आणि मला असं वाटतं की फक्त सरकारने सगळं करावं मी बघत राहीन असं म्हणण्यापेक्षा आता मी माझी संघटना wild life foundation nature foundation एवढं मोठं काम करतोय, तर आम्ही असं आता तुमचं वटपौर्णिमेला वटपौर्णिमेला जेव्हा तुम्ही बघाल ते वडाची झाडं तर शोधावी लागतात, तर ते फांद्या कापून लोक विकतात.
हम्म हो बरोबर आहे.
आम्ही आता माझ्या शिवाजी पार्कच्या मरीन ॲक्वा झूमध्ये आम्ही काय करतो की आम्ही तशी त्या ज्या फांद्या पावसाळ्यातल्या आम्ही गोळा करतो, पडलेल्या कापलेल्या नाहीत, आणि त्याच्यावरती आम्ही तयार करतो, स्त्रियांना म्हणून या तुम्ही येऊन घेऊन जा, त्यांना माफक किमतीत द्या की त्यावेळी पुढे आणखी आम्ही जास्त करू शकू.
हम्म बरोबर.
तर असं मोठ्या प्रमाणावरती जर आपण काही करू शकलो, आता होळीला जी लाकडं जी लागतात, ही मोठमोठी झाडं पडतात, ती जर आपण प्रिझर्व कुठे ठेवली तर होऊ शकेल.
हम्म हो हो हो
पण हे जे उत्सवप्रिय माणसाला तुम्ही थांबवू शकत नाही, पण ती संख्या जास्त असल्यामुळे लोक हे नाही, ताण येतो त्याच्यावरती.
बरोबर आहे की त्याचा खूप ताण याच्यावर होता. आणि कुठेतरी आज वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी आवाहन केलं, ते म्हणलं की वनांच्या शाश्वत विकासावरच सोनेरी भविष्य आपण घडवलं पाहिजे आणि वनसंपदेचं संवर्धन आणि संरक्षण केलं पाहिजे.
होय,
मला वाटतं आपल्या प्रत्येकानेच या बाबतीत आपण सांगतो ना की आपण निसर्गाकडे जातो आणि आपण फुलाला किंवा फळांना पानांना स्पर्श केला तरी निसर्ग आपल्याला खूप काही सांगून जातो.
हा निश्चित.
ती तरलताही आपल्याला ते कुठेतरी जागरूक व्हायची गरज आहे.
आम्ही दरवर्षी एक लाख झाडं विनामूल्य वाटतो आम्ही I love मुंबईच्या बरोबर.
आज आपण हा आज बरोबर आज आपण साडेनऊच्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्या वाटचालींसाठी शुभेच्छा.
मी सुद्धा धन्यवाद देतो आणि मी विनंती करतो की सर्व लोकांनी मनपूर्वक ह्याच्यामध्ये प्रयत्न करावे.
निश्चितच. जागतिक बाजारपेठेत तीव्र मंदी असूनही भारत आणि आफ्रिकी देशांमधला व्यापार आणि गुंतवणूक नवनवीन उंची गाठत आहे, असं आफ्रिकी विकास बँक समूहाचे माजी अध्यक्ष डोनाल्ड काबेरुक यांनी व्यक्त केलं. आयात निर्यात क्षेत्रातल्या एक्झिम बँकेच्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत आयोजित व्याख्यानात ते आज बोलत होते. या कार्यक्रमाला केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव सुनील अरोरा उपस्थित होते. मेहनत, कल्पकता, लवचिकता, उच्च गुणवत्तेची उत्पादन निर्मिती, इच्छाशक्ती, वचनबद्धता हे आजच्या स्पर्धेच्या युगात आवश्यक गुण असून उद्योजकांनी त्यांचा अंगीकार करावा, असं काबेरुक यावेळी म्हणाले. सोलापूर मोहोळ मार्गावर आज पहाटे झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून चार जण जखमी झाले. रस्त्यावरून चाललेल्या वारकऱ्यांच्या दिंडीत भरधाव टेम्पो घुसल्यामुळे ही दुर्घटना घडली. जखमींवर नजीकच्या रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलं असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. क्रिकेट टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज बंगळुरू इथं ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेश यांच्यात सामना सुरू आहे. बांगलादेशनं प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियासमोर एकशे सत्तावन्न धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. बांगलादेशनं पाच गड्यांच्या मोबदल्यात एकशे छप्पन धावा केल्या. मोहम्मद उल्लाहनं सर्वाधिक नाबाद एकोणपन्नास धावा केल्या, तर शकीब अल हसन यानं तेहतीस धावा धरून धावसंख्या उभारणीस हातभार लावला. ऑस्ट्रेलियाच्या मॅक्सवेलनं तीन तर वॉटसननं दोन गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सात षटकात साठ धावा झाल्या होत्या. दोन्ही संघांना याआधी पराभवाला सामोरं जावं लागलं असल्यामुळे स्पर्धेतलं आव्हान कायम राखत आजचा सामना जिंकण्यासाठी दोन्ही संघांना आटोकाट प्रयत्न करावे लागणार आहेत. दरम्यान टी ट्वेंटीच्या महिला विश्वचषक स्पर्धेत आज नागपूर इथं झालेल्या सामन्यात न्यूझीलंडनं ऑस्ट्रेलियावर सहा गडी राखून विजय मिळवला. हवामान. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान तेवीस, नागपूर एकोणचाळीस वीस, पुणे सदतीस सतरा, औरंगाबाद सदतीस सोळा, नाशिक पस्तीस सतरा, कोल्हापूर एकोणचाळीस पंचवीस, रत्नागिरी छत्तीस एकवीस, सोलापूर चाळीस चोवीस आणि अमरावती कमाल अडतीस तर किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वेगळ्या मराठवाड्याच्या मागणीबाबत श्रीहरी अणे यांच्या वक्तव्याचे विधिमंडळात तीव्र पडसाद.
अणे यांचं मत वैयक्तिक असल्याचं एकनाथ खडसेंचं स्पष्टीकरण. मुख्यमंत्री उद्या सभागृहात मांडणार सरकारची भूमिका. दलित, आदिवासी आणि वंचितांसाठीच्या आरक्षणात बदल होणार नाही, पंतप्रधानांचं आश्वासन. क्षयरोगावरचं अधिक प्रभावी औषध आजपासून रुग्णांच्या सेवेसाठी दाखल. आणि आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी छगन भुजबळ यांच्याशी संबंधित साखर कारखाना आणि भूखंडावर ईडीची जप्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.